जय गजानन. श्री दासगणू विरचित श्री गजानन महाराज स्तोत्र. हे सर्वाद्या सर्वशक्ती, हे जगदोद्धारा जगतपती, साह्य व्हावे सत्वर गती या लेकरा कारणी. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुक्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दास गणूस आता पावे हीच हाये याचना. तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्री केदार, महाकाल तेवी ओंकार तूच की रे त्र्यंबकेश्वरा. भीमाशंकरा मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण, श्री घृणेश्वर म्हणून वेरूळगावी तूच की. तूच परळी वैजनाथ निधी तटाला तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत सर्व संकट निवारता. हे कृपार्णवा नारायणा महाविष्णू आनंद घना, हे शेषशायी परिपूर्णा नरहरी वामना रघुपते. तू वृंदावनी श्रीहरी, तू पांडुरंग पंढरी परळे, व्यंकटेश तू गिरिवरी पुरी माझी जगन्नाथे. द्वारेसे नंद नंदन नाम देती तुझ कारण, जैसे भक्तांचे इच्छील मन तैसे तुझ ठरविती. आता हे चंद्रभागा तटविहारा, या गजानन स्तोत्रा सहाय्य करा, हेच मागे पसरुणी पदा तुझ विठ्ठले दासगणू. गजानन जे जे स्वरूप काही ते तुक्या विन वेगळे नाही, दत्त भैरव मार्तंड तेही रूपे तुझी अधोक्षजा. या सर्व स्वरूपा कारण आदर मे करी वंदन, माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते कृपा कटाक्षे लेकराते, पायी दास गणूते हीच तुझला प्रार्थना. आता श्री शंकराचार्य गुरुवर तेवीनाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडीचे. हे तुकारामा महासंता तुझ लागे दंडवता, करीतो होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबा साई लेकरांसाठी धाव घेई, वामन शास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका. हे शेगावीच्या गजानना महासत्ता आनंद घना, तुला येऊ दे काही करुणा या अजान दासगणूची. तुम्हा सर्वा प्रार्थून स्तोत्र करीतो हे लेखन, माक्या चित्ती म्हणून वास आपण करावा.
जे जे तुम्ही वदवाल काही तेच लिहीन कागदी पाही, स्वातंत्रता मजला नाही मी पोषण तुमचा असे. माघ मासी सप्तमीस वद्य पक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथांची या माझारी. उष्टा पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नाम भिमान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगी न वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती, तुम्ही साच गुरुमूर्ती लपुनी बसाया कारणी. परिविचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुनी, भ्रमा हात फळी देऊनी पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर, भ्रमा ते सारून दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिले काही दिवस, तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले. केवळ पाजून या तीर्था आपुल्या पदीचे समर्था, तुझ लागी दंडवता असो आमुचा वरचेवर. तुझिया लीला निधीचा नच लागे पारसाचा, टिटवीने सागराचा अंत कैसा घेववेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला, जलते हो आणा विण्याला तहान लागली म्हणून. पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले, न पाहिजे तुवा भरले या माझिया भोपळ्यात. जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा, आणि तोच मला आणून द्यावा, यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी, विश्वास ठेवलो या वचनी ऐसे केले पितांबरे. नालाची या जलास तुंबा तो लाविता सरसी, आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की. तुंबा त्यात भरता आला ऐशी तुझी अगाध लीला, ती साच वर्णन्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालाच्या सदनासी भाविका आपण व्यमकेशी दिसतसा महाराजा. यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर, हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच हात की. तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत, म्हणून पडती भ्रमात मायावध होऊनी. प्रातःकालाचे वेळी संपली होती दिवासई, जानकी राम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस.
जानकीराम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरकुर करू लागला असे की. ते अंतर्ज्ञानी जाणून कौतुक दाविले करुण चिरीम विस्तवा वाचून पेटून या दाविली. सोनार विश्व विस्तव देण्याला नाही ऐसे वदला, म्हणून येता झाला राग भगवंता कारणे. चिंचवने ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे, प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमका पाहती नाका पदर लाविती, एकमेका सांगती हे चिंचवने खाऊ नका. मग जानकीराम म्हणाला साधूस विस्तव ना दिला, त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन. मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकटलाल सदनासी, हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन. बंकटलालाच्या वशिल्याने चरण धरिले सोनाराने, अनन्य भावे भक्तीने गजाननाचे तेदवा. गुरुराया अंतर मऊ आपले साचार, तेच का हो केले कठोर मज विषयी समर्था. आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी, त्या विन मी सदनासी न जाय तेथून. ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्याशी लाविले करा, या परी जानकीर चिंचवणे तेच झारा झरा अमृताचा विबुधव. या परी जानकीराम शरण आला, अखेर आपुल्या पदाला. मुखीन चंदू कृतार्थ केला, खाऊन दोन कानावले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण हेक होता साचा, त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एका केलात. भ्रांती त्यांची उठविली, प्रपंच माया तोडिली, मोक्ष पर्वणी लाधली तया माधवा कारणे. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ हाये सर्वाऊन, पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजे कारण धनपाटी ब्राह्मण आणविलेत आपण ऐन वेळी तेदवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी, आपुलिया मळ्यासी अति आग्रह करुणी. मोहळ होते मळ्यात मधमाशांची भव्य सत्य, ती पेटविता आगटी प्रत उठती झाली निजलिले. मधमाशाशी पाहून लोक करीती पलायन, भय जीवाचे दारुण हाय की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात, मधमाशा अतोनात बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परिण कोणाची होय छाती, तुम्हा सोडावया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून.
बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला, त्याने मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी, मधमाशाच जाया दुरी ते अवघ्याने पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर, बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे, ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात. म्हणून ते काढायला सोनार आणवितो एठाया, आपण म्हणालात वाया हा त्रास घेऊ नका. योगशास्त्र येते मला, मी योगबले काट्याला बाहेर काढितो त्याजला, सोनार कशास पाहिजे. ऐसे वधून कुबक केला तेदवा की आपण भला, तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी, जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे. आपण म्हणाला त्यावर हे जीवानो गटकावर, बैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका. संकल्प बंकट लालाचा पूर्ण करणे हाये साचा, सोहळा मका सेवनाचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पळुनी, संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष, परिसाय संकटास कोणीही करीना. हे तत्व ध्यानी धरा, ईश्वरासी आपुला करा, म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्तांप्रती साच केला तर गुरुमूर्ती, एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत, जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला. त्या गोसाव्याच्या ब्रह्मगिरी महंत आणिला वाटेवरी, जो जळत्या पलंगावरी तुम्हा जवळ ना बैसला. चौहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला, तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण, अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही. टाकळीकर हरिदासाचा घोडा हत अति द्वाडसाचा, तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला, अशक्य काही आपणाला नाही उरले जगात.
अडगाव आकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात, आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करुणी. अजूनपर्यंत त्या ठाई कावळा येना एकही, संत जे वदतील काही खोटे हाय कोठून. प्रखर असूनी उन्हाळा निर्जनशा काननाला, ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्क गर्दडाप्रत बनविले तुम्ही पुष्क करीनी. भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याचेवर, तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योतिप्रत मिळाला ज्योत भेद काही न तेथे उरत, खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला. वठलेल्या आंब्याला त्याने आणविला पाला, कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गाणगापुरासी, पर्णे फुटली टोणप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोंडोलीते करविले पितांबरा हाते, आपणची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था. वद्य पक्षात माघ मासी सोमवतीच्या परवासी, क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात, पाणी येऊले लागले आत, नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता, फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो. नौका काठास लाविली नर्मदेने आणून भली, आपणा वंदून गुप्त झाली हे बहुताने पाहिले. त्र्यंबकपुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा, जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार, पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सोडून या भक्षण करी विदुर कन्यांचे. तैसेच आपण केले कवराचे अन्न भक्षिले, खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा. सौदडच्या गंगा भारती तया फुटली रक्तपिती, तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा, कोणी न देसी त्यास थारा रोगभये करुण. त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास, कोणी आपल्या शेगावास ऐसी स्थिती जाहली. लोक म्हणते तया प्रत मिसळू नकोस लोकात, त्रास न द्यावा यत्किंचित तू समर्था कारणे.
तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी, डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड झोडिले दोन्ही हाते, लाथ मारून कमरेते, उलटून पाडिला रस्त्याते, थुंकून त्यांच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर, गंगा भारती हर्षला फार, म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निसंशय. जो बेडका होता पडला, तोच त्याने मलम केला, अवघ्या अंगास लाविला, चोळ चोळून निज हाते. ऐशा रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात, त्याच्या महारोगाप्रत आपण किव निवटिले. तुमच्या कृपेची या पुढे औषध काय बापुडे, अमृत तेही फिके पडे, ऐसा महिमा अगाध. कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तावरी, ते निज कृपेने करिता दुरी, आपण साच दयाळा. संकटी खंडू पाटला प्रत आपण देऊन कृपेचा हात, न्यायाधीशांचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी, त्या माग वद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंत नंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीर असे. तेथे बाळकृष्ण घोटाळला, अखेर ओळखून आपणाला, समर्थ म्हणून नमस्कार केला, काय लीला वाणोती. संत अधिकारे समान, मुळी न तेथे अधिक न्यून, जैसे भक्तांचे इच्छी मन, तैसी रूपे दिसती तया. गणेश दादा खापर्डे, उमरावतीचे गृहस्थ बडे, कृपा दृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. त्या खापर्ड्याला वराड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती, राष्ट्रोद्धराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले अपयश त्याला, हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले. पार्थ देवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी, बारा वर्षे कातरी, ऐसे भागवत सांगतचे. भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला, तैसेच झाले टिळकांचे. संत कृपा असून शिक्षा झाली दारुण, ब्रह्मदेशी नेऊन मंडलाशी ठेविले त्या. श्रोते त्यास मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ, जो आबाल वृद्धाप्रत मान्य झाला सारखा.
कोल्हटकरा हाते भला आपण होता पाठविला भाकरेच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणे. फळ त्या प्रसादाचे गीता रहस्य होय साचे, भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की. पहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मध्ववल्लभ त्यानंतर भाष्यकार जाहले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्ष जनानी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले पुरीना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची. वामनाची यथार्थ दीपिका तैसा गीता नवदेखा, ही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की. गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर, त्या टिळकांचा अधिकार वानाया मी समर्थ नसे. मागील टीका समयानुसार अवतरला या भूमीवर, तैसाच हा प्रकार या गीता रहस्याचा. त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी, म्हणून तयाचा झाला करी गीता रहस्य महाग्रंथ. खामगावे डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा, आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेशाने. ज्या योगे व्याधी त्यांची समूळ हरण झाली साची, तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदी मायाची बायजा नामे मुंडगावची, ही तुमच्या कृपे जनीची समता पावती झालीसी. वरदहस्त बायजाश्री तुम्ही ठेविता निर्धारी, तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला, ती येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरली तुम्ही. सद्भक्त बापुन्या प्रती तुम्ही भेटविता रुक्मिणीपती, नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एके वेळी आपणाला गोपाळबुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळबुटी श्रीमंत भारी हजारो पंक्ती त्यांचे घरी उठू लागल्या वरचेवरी केवळ आपल्या प्रित्यर्थ. इकडे शेगाव सुने पडले, प्रेतव्रत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जण आले नागपुरा जाऊन, परीन झाले दर्शन समर्थाचे कोणाला.
चौक्या पहारे सभोवार कडेकोट होते फार, समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला, दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावची आला सीता बर्डीसी गोपाळ बुट्टीच्या सदनाशी. तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार. शिपायाने पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्याने जुमानिला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत, गडबड झाली तेत बहुत, तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता, तैसेच तुम्ही समर्था केलीत घरी बुटीच्या. गोपाळ बुटी धावत आले, हरी पाटला विनविते झाले, पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला, तो हाय भक्तीस विकला शेगावकरांच्या निसंशय. सर्वांचे झाल्या भोजन, आपण निघाला तेथून, आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी, श्री कल्याण स्वामी परी सेवेस आपल्या तत्पर जो. हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वयचरण, हेच महानिधान जोडले ऐसे वाटतसे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत, गुरुराया या शेगावात शेगावाचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती, ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेविला तरी पावतस भाविकाला, याचा अनुभव रतनसाला आला हाय दयानिधी. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ, त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने. तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जोका लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर, मुंगी मेरुमांदार आक्रमण कैशी करी. टिटवीच्या सागर शोषवेल का साचार, दास गणू हा लाचार हाय सर्व बाजूनी. आपली वर्णन्या लीला महाकवीच पाहिजे झाला, मज सारख्या घुंगुरड्याला ते साधने कठीण. परी जो का असे परीस तो सुवर्ण करी लोखंडास, उर्वेन त्याच्या ठाई दोष लोपनाचा हेतुला हो.
आपुली लीला कस्तुरी, मम वाणी मृत्तिका खरी, परिमान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य, म्हणून तुमचे पाहिले चरण, आता न द्यावे लोटून परत दास गणूला. सर्वदा सांभाळ माझा करा, दैन दुःखा ते निवारा, भेटवा मशी शारंगधरा, भक्त बापुनाच्या परी. आपल्या कृपे करून सानंद राहो सदा मन, सर्वदा घडो हरिस्मरण, तैसेच सांगता सज्जनांसी. अव्याहत वारी पंढरीची, मम करे व्हावी साची, आवड सगुण भक्तीची, चित्ता ठाई असू द्या. अंत घडो घोडा तेरी, या विना आशा नाही दुसरी, स्मृती राहो जागृत खरी, भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो, देह गोदा तेरी पडो, सद्भक्तांसी स्नेह जडो, दासगणूंचा सर्वदा. मागितलं ते मला द्यावे, तैसे लोकांचे पुरवावे, आर्त गुरुवरा मनोभावे, जे या स्तोत्रा पठतील. या स्तोत्राचा पाठ जेथ, भाव होईल तेथ तेथ, तेथे न राहो कदा दुरित, इतुलेही दयाळा. स्तोत्र पाठका उत्तम गती, तैशी संतती संपत्ती, धर्म वासना त्याच्या चित्ती, ठेवा जागृत निरंतर. भूतबाधा भानामती, व्हावे न स्तोत्र पठकांप्रती, लौकिक त्यांचा भूवरती, उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्र ना अमृत, होईल अवघ्या भाविका प्रत, येईल त्याची प्रचित, सद्भाव तो ठेविला. मोठ्याने करुण गर्जना, वहावे साधू गजानना, शेगावाच्या योगीराणा, सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरूने चित्तास, पहा माझ्या करुणवास, बोलविले या स्तोत्रास, तुमच्या हिता कारणे. या ते असत्य मानल्यास, सुखाचा तो होईल नाश, भोगीत राहाल संकटाच, वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा, गजाननाशी मुळी न विसरा, त्याच्या चरणी भाव धरा, म्हणजे जन्म सफल होई. स्तोत्र पठकांची आपदा, निमेल की सर्वदा, दृढ चित्ती धरापदा, गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन, व्याधी जाती पळून, जैसे व्याघ्रा पाहून, कोल्हे लांडगे पळते की. स्तोत्र पाठका भूमीवरी, कोणी न राहील पहा वैरी, अखेर मोक्ष त्यांच्या करी, येईल की निसंशय. शके अठराशे अडुसष्टात, श्री क्षेत्र शेगावात, समाधी पुढे मंडपात, रचियेले स्तोत्र पहा.
फाल्गुन वद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्त्रोत गेले कळसासी श्री गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा मने दासगणू. श्री हरि हरार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज वेद प्रतिपालक संत श्री शेगाव निवासी गजानन महाराज की.